गवळी 1 लिटरची दोन मापं टाकतो, 500-500 मिलीची. आणि ती मापं टाकत असताना आपलं लक्ष असतं, अरे हा माप पूर्ण भरतोय का नाही. तो माप पूर्णच भरत असतो, तरी त्याच्याकडून थोडंसं सांडलं तर तो जे एक्स्ट्रा तिसरं माप टाकतो ते अर्ध टाकतो, म्हणजे प्रमाणापेक्षा सव्वा पट टाकतो. आणि मग त्यावेळेला आपल्याला समाधान वाटतं, अरे गवळ्यानं आज आपल्याला समाधान वाटतं. आणि मग शिक्षकांनी तुम्ही शिकवताय, चांगली गोष्ट आहे, तुम्ही काटकोन त्रिकोण विशालकोन शिकवताय, पण जीवनाचा दृष्टिकोन फक्त संतांच्या विचारावरून आहे. आणि ते संस्काराचं वरचं माप तुम्ही ह्या विद्यार्थ्यावर टाकाल त्याच वेळेला हे विद्यार्थी वाचणार आहेत, नाहीतर नाही. एवढं तुम्हाला सांगतो. वेळ झालेला आहे, वेळ झालेला आहे. बस आयुष्यामध्ये शिका इतकं, आयुष्यामध्ये शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, असा इतकं आनंद कमी पडेल. दौडा असे कम नशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांना प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या परमेश्वराला, विठ्ठलाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. बस जाता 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 सूर्यानं, जाता जाता सूर्यानं प्रतिप्रश्न केला, माझ्यानंतर या जगाला कोण प्रकाश देईल? त्यावेळी चंद्र शरमला, मोठमोठे तारे न रमले. एक पंक्ती समोर येऊन म्हणाली, प्रभो माझ्या परीनं मी नक्की प्रयत्न करेल. त्याच वेळेला माझ्यासारख्या एका काजव्यानं ठरवलं, कुठंतरी कानाकोपऱ्यात जाऊन लुकलुकेल, अज्ञानाच्या अंधाराला प्रकाशाचं अस्तित्व दाखवूनच थांबेन, दाखवूनच सरेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. सैराट का गैराट, त्याच्या हिरोईनची नावं आणि त्याच्या मैत्रिणीची नावं, आणि मुलींनी सांगायचंय तो हिरो आणि त्याच्या मित्राची नावं. हे पुस्तक आहे एकांक संग्रह 150 रुपयाचं. चल या, उठून या, पटकन या, पटकन या, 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 पटकन या, वेळ संपलाय. सोपा प्रश्न आहे. एक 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 दोघंच या फक्त. हो. या, एक एक जण या, एक एक एकच जण या, पटकन या, पटकन पटकन या, वेळ संपलेला आहे.
ए पटकन या. कोण येतंय मुलींमध्ये? ये साक्षी. नाही माहिती का देव तुम्हाला?
या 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 मग.
सांग ना.
आणि मुलामध्ये एक या, सोपा प्रश्न आहे.
ये पटकन, उशीर झाला, चल.
ते हिरोईनचं तिच्या मैत्रिणीचं नाव आणि यांनी हिरोचं स्वतः विचारलं.
ए अमूल्य, ये लवकर.
तुम्ही जास्त शहाणे, तुम्ही आले नाहीत. पण तुम्हाला दुसरा जोड प्रश्न आहे. ज्यांनी आपल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली ते महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानसपुत्राचं नाव काय? हे तुम्हाला माहीत नसणार. तुम्हाला तो परश्या, लंगड्या सगळं माहिती आहे, पण तुम्ही सांगितलं नाही. हा जोड प्रश्न होता म्हणून तुम्ही पुढे आले नाहीत. जे माहिती आहे, जे चांगलं आहे ते तुम्हाला माहीत नाही आणि नको ते तुम्ही डोक्यात घेता. म्हणून जे चांगले जगी या त्याचा करा स्वीकार, नव हिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
शिकाल तर टिकाल असा संदेश आणि अगदी ओघवत्या भाषेमध्ये आपलं मार्गदर्शन केले, आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी मिडगुले सरांचा आभार मानतो. आदरणीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपला.
शुरू करेंगे, शुरू कर.